जिल्हा परिषद बीड आणि सामाजिक न्याय विभाग बीड यांच्या वतीनं मिशन साथी योजनेचा आज शुभारंभ होतोय आणि त्याकरता उपस्थित असणारे आमचे सहकारी विधिमंडळाचे आमचे सहकारी धनंजय मुंडे सतीशराव चव्हाण विक्रम काळे प्रकाशराव सोळंके નમિના તા નમિતાઈ મુન્દા વિજયસિંહ પંડિત સુરેશરાવ ધસ સંદીપજી ક્ષીરસાગર કલ્યાણરાવ આખાડે નિર્મળ યોગેશ ક્ષીરસાગર સૈયદ નજીદ દુમ્મા રેખાતાઈ ભટ અવિનાશ નાયકવડે રાજેશમુખ વિવેક જૉન્સન જિલ્લાધિકારી સી જીતીન રહેમાન તસો વિવિધ ઉસ્તોડ કામગાર સંઘટને પદાધિકારી गोरक्ष रसाळ दशरथ वनवे सुशिलाताई मोराळे सुरेशराव वनवे दत्तोबा मांगे सर्व उपस्थित असणारे जिल्ह्यातले मुकादम वाहतूकदार कामगार प्रतिनिधी पत्रकार मित्र तसंच बबनराव माने बाकी सर्व सहकारी बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो आज तुम्हाला सगळ्या ऊसतोड कामगारांना आरोग्य तपासणी शिबिर आणि मिशन साथी योजनेच्या निमित्तानं आपण इथं बोलवलेलं आहे मी आपल्या सर्वांचं राज्य सरकारच्या वतीनं जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यांनी मनापासून स्वागत करतो ऊसतोड कामगार आरोग्य तपासणी शिबीर हा एक नवीन योजना आम्ही इथं राबवण्याचं ठरवलं मी सुरुवातीलाच मराठवाड्याची बीड जिल्ह्याची भूमी ही तसा बघितलं तर देवदेवतांची संत महात्म्यांची महापुरुषांची भूमी आहे भगवान श्री कंकालेश्वरांची श्रीखंडेश्वरीची मन्मथ स्वामींची विमलनाथांची भूमी आहे अंबाजोगाईच्या योगेश्वरी देवीची भूमी आहे कुलस्वामिनी सठवाई देवीची ही भूमी आहे बारा ज्योतिर्लिंगापैकी असलेल्या परळीच्या प्रभू वैजनाथाची भूमी आहे दासोपंत महाराजांची संत भगवान बाबांची भूमी आहे या समस्त देवतांच्या साधू संतांच्या चरणी मी सुरुवातीलाच वंदन करतो आणि बीड जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राचा विकासाचं काम करत असताना महायुतीच्या सरकारला यांनी बळ द्यावं अशा प्रकारचं साकडं देखील आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी या देवदेवतांच्या चरणी घालतो मित्रांनो दोन दिवसानंतरच नऊ ऑगस्ट हा भाऊ बहिणीचा अतिशय पवित्र नात्याचा रक्षाबंधनाचा सण आहे आणि या उस्तोड कामगार मेळाव्याच्या निमित्तानं मी उपस्थित असणाऱ्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींना मी रक्षाबंधनाच्या मनापासून शुभेच्छा देखील देतो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रसंगी तुमचा भाऊ म्हणून आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी मजबूतीने उभं राहू हा शब्द देखील मी माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना या निमित्तानं देतो मित्रांनो भग भगिनींनो बीड जिल्हा प्रामुख्याने ज्याचा उल्लेख सुरुवातीला जिल्हाधिकाऱ्यांनी केला की उस्तोड कामगारांचा जिल्हा राज्यातले सर्वाधिक उस्तोड कामगार हे आपल्या बीड जिल्ह्यातले आहेत आणि उस्तोड कामगार हा स्वाभिमानी अभिमानी आहे आपल्या गाळलेल्या घामाच्या जोरावर ते आपल्या कुटुंबाचं पोट भरत असतो आणि त्यांच्या हातातल्या कोयत्यामुळं राज्यातल्या कारखान्यांचा गाळप सुरळीत चालतो ही वस्तुस्थिती कुणी नाकारू शकत नाही या स्वाभिमानी अभिमानी उस्तूळ बंधू भगिनींना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आम्ही सगळेजण करतोय मला आठवतो आहे मागच्या सरकारमध्ये धनंजय मुंडे आम्ही सगळेजणं काम करत होतो आणि त्याच्यावेळेस वेळेस त्यांच्याकडं सामाजिक न्याय खातं होतं आणि बरेच वर्ष आपल्याला माहिती आहे की मराठवाड्याचे सुपुत्र स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी देखील ह्या भागातले प्रश्न राज्यातले प्रश्न सोडवण्याच्याकरता त्यांच्या त्यांच्या परीनं अतोनात कष्ट घेतले परंतु काळाच्या नियतीच्या पुढं आपलं कुणाचं चा चालत नाही आणि फार लवकर मुंडे साहेब आपल्याला सगळ्यांना सोडून गेले आता बा धनंजय मुंडे असतील पंकजाताई मुंडे असतील बाकीचे सगळे सहकारी असतील ते मुंडे साहेबांच्याच विचारांनी काम करण्याचा प्रयत्न करत आहेत आम्ही सरकारमध्ये काम करत असताना शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनेच आम्ही पुढं चाललेलो आहे शेवटी सगळे जाती धर्माच्या लोकांच्यामध्ये एकोपा असला पाहिजे त्याच्यामध्ये जातीय सलोखा असला पाहिजे सगळ्यांनी एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे हीच आपल्या महापुरुषांची आजपर्यंतची आपल्याला शिकवण आलेली आहे आणि ह्याच्यातून काम करत असताना या स्वाभिमानी आणि अभिमानी ऊसतोड बंधू भगिनींच्या विकासाच्या विकाल करता आम्ही अनेक निर्णय घेतले त्यावेळेस हे ऊसतोड कामगार मंडळ स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावाने आम्ही सुरू केलं त्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आमची उसतोड कामगारांची मुलं मुली शिक्षण घेतात त्यांना हॉस्टेल असलं पाहिजे त्यांना शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे ते उच्च शिक्षित झाले पाहिजे त्यांची शिक्षणाच्या बाबतीत ते खूप हेणसाळ होते जिथं कुठं फळ मिळतो तिथं तोडावं लागतं तिथं त्यांना निवारा करावा लागतो तिथं त्यांना कोप्या टाकाव्या लागतात हे अनेक वर्ष आपण सगळेच जण बघत आलेलो आहे आपला जिल्हा कायम पाणी टंचाई सहन करणारा जिल्हा इथं एमआरडीसीचं प्रमाण कमी आहे मर्यादित रोजगार इथं उपलब्ध असणारा जिल्हा अशी बीडीची आपल्या ओळख आहे आता ही ओळख पुसून जिल्ह्याच्या विकासाला अनुशेष भरून काढण्याच्यासाठी आपल्या महायुतीच्या सरकारनी देवेंद्र फडणवीस असतील एकनाथराव शिंदे असतील मी असतील किंवा बाकीचे माझे सहकारी असतील आम्ही सगळ्यांनी काही निर्णय घेतलेले आहेत आपला कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही एक बीड शहरामध्ये इनोव्हेशन अँड इन्क्युबेशन सेंटर देखील सुरू करतोय साधारण दोनशे कोटी रुपये त्याच्याला खर्च आहे आणि त्याच्यात मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण द्यायचं वेगवेगळे कोर्सेस त्यांना कुशल बनवायचं हा त्या पाठीमागचा उद्देश आहे मी ते सगळं सांगून तुमचा वेळ घेत नाही परंतु आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं इनोव्हेशन इन्क्युबेशन सेंटर सुरू करणं हे गरजेचं आहे पहिल्या टप्प्यामध्ये दहा बारा जिल्ह्यात आम्ही घेतले त्याच्यात आपल्या बीड जिल्ह्याचा आम्ही समावेश केलाय पस्तीस कोटी आम्ही घालणार एकशे पासष्ट कोटी टाटा ट्रस्ट त्या ठिकाणी देणार आणि दोनशे कोटीचं युनिट आपण उभं करणार दरवर्षी सात हजार मुलं मुली वेगवेगळे ज्या राज्यामध्ये गरजेचे कोर्सेस आहेत ज्याच्यात कुशल कामगार त्या उद्योगपतींना मिळणं गरजेचं आहे तेही आम्ही सुरू केलेलं आहे काही भागात गडचिरोली आणि इतर भागामध्ये आपल्याही भागामध्ये वर्ष दीड वर्षामध्ये ते सुरू होईल अशा प्रकारचा माझा आणि माझ्या सगळ्या सहकारी मित्रांचा प्रयत्न आहे ऊसतोड कामगारांच्या प्रगतीसाठी उन्नतीसाठी आम्ही सातत्याने काम, काम करतोय लोक नेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण मंडळाच्या राज्यातल्या सर्व सहकारी आणि खाजगी कारखान्यांतील ऊस गाळपावर प्रति टन दहा रुपये ऊसतोड कामगार कल्याण निधी उपलब्ध करून देण्याचा निर्णय आम्ही घेतलाय तो निधी जेवढा कोटी रुपये येईल तेवढे राज्य सरकार राज्य सरकारच्या बजेटमधनं तरतूद करेल आणि या निधीसाठी सहकारी किंवा खाजगी सहकारी खाजगी कारखाने ऊस खरेदी केल्यानंतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या एफ आर पी रकमेतनं एकही रुपयाची कपात न करता संबंधित कारखान्यांनी त्यांचा नफा तोटा खातं दाखवून त्यात ही रक्कम जमा करायची आहे आणि त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याचा कुठलाही भार सहन करावा लागणार नाही आहे ह्या ऊसतोड कामगारांच्या प्रश्नासाठी आयुष्यभर दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या नावाने आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये हे महामंडळाची स्थापना केली आणि विविध योजना त्याच्यातनं राबवण्यात येत आहे मला आत्ताच धनंजय मुंडे सांगत होते की दादा हे सामाजिक न्यायकडे आहे ते नियोजनकडे घ्या नियोजन, नियोजन माझ्याकडं खातंय आम्ही शेवटी महायुतीच्या सरकारमध्ये काम करतो त्यामध्ये मला मुख्यमंत्र्यांशी उपमुख्यमंत्र्यांशी बोलावं लागेल आमच्या शिरसाट म्हणून सामाजिक न्याय खात्याचे मंत्री आहेत त्यांच्याशी बोलावं लागेल मी तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळं आणि माझाही सहकारी साखर कारखानदारीशी जवळपास तुम्हाला आश्चर्य वाटेल परंतु चाळीस वर्षाचा संबंध आला आहे कॉलेजचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी चौऱ्याऐंशी सालीच माझ्या इथल्या एका कारखान्याचा डायरेक्टर झालो आता मी माळेगाव कारखान्याचा चेअरमन आहे त्याच्यामुळं अनेक सहकारी